नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव गाव भागातील बाजारपेठेत असणाऱ्या फ्रेंड्स क्लब मित्रमंडळ या ठिकाणी आहे. अ, आजपासून या ठिकाणी देखावाचं सुरुवात होत आहे तळेगावकरांसाठी. नक्की कोणता देखावा असणार आहे आणि फ्रेंड्स क्लबची जी काही मंडळाची माहिती, आपल्यासोबत काही पदाधिकारी सुद्धा असणार, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण फ्रेंड्स क्लब मित्रमंडळ या ठिकाणी आहोत. तर अ, प्रथमतः आपल्या मंड आपली ओळख सांगावी आणि मंडळाची माहिती सांगावी.
आपल्या मंडळाचं नाव आहे फ्रेंड्स क्लब सार्वजनिक गणेशोत्सव.
बरं.
मंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली. मंडळाचं यावेळेस अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. पण अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा राखत मंडळाने दरवर्षीप्रमाणे ऐतिहासिक पौराणिक देखावे सादर करत आहे. यंदाही मंडळाने ऐतिहासिक असा म देखावा सादर केलेला आहे. आणि असं वैशिष्ट्य आहे मंडळाचं की सगळं मंडळाचं जे डेकोरेशनचं काम आहे ते मंडळातील पोरं सगळं त्यांच्या हातानेच करतात. आणि दुसरं सांगायचं झालं तर आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी जी परंपरा चालू ठेवलेली आहे ते आम्ही पुढं अशीच कार्यरत चालू ठेवू. धन्यवाद.
हो. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण अतिशय छान असा देखावा केलेला आहे, आज त्याचं उद्घाटन सुद्धा होत आहे. तर अ, नक्की आपण जो देखावा आहे तो नक्की कशी काय माहिती द्याल त्याच्याबद्दल?
यावर्षी स्थापन केलेला देखावा हरिश्चंद्रगडावरील प्राचीन केदारेश्वर मंदिराचा आहे. त्याची ऐतिहासिक माहितीनुसार चार युगांचे चार खांब आहेत. त्यातले त्रेतायुग, सतयुग, द्वापारयुग आणि कलयुग. त्यातले तीन युगांचे खांब पडलेले आहेत. त्यातला आता कलयुग या खांबावरती ते उभं आहे.
अ, या ठिकाणी अतिशय सुबक असा देखावा झालेला आहे. नक्की याच्यामध्ये कोणी कोणी सहकार्य केले म्हणण्यापेक्षा कोणी कोणी अ, स्वतः ते तयार केलेलं आहे, काय सांगाल आपण?
मंडळाचे तसे ज्येष्ठ कार्यकर्ते विशाल इंगळे, किशोर पाटील आणि ते आम्ही सर्व मंडळातले सभासद यांनी केलेला देखावा आहे.
हा जो देखावा आहे अतिशय अ, सुंदर तर बनलेला आहे, परंतु याच्या मागचे कष्ट सुद्धा असणार आहे. तर साधारण किती दिवस लागले हे पूर्ण बनवायला?
आम्हाला साधारण दीड ते पावणे दोन महिने लागले हे सर्व बनवायला, कारण सर्व हातानेच बनवणार तर त्यामुळं सगळे आपली मुलंच बनवणार तर तेवढा टाईम लागतो.
Okay sir.
आता याचा एकदा.
अ, सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, ओळख सांगावी आपली.
मी फ्रेंड्स मंडळाचा कार्यकर्ता अजय परदेशी.
बरं, आता काय सांगाल आपण?
हे जे पिंड असते ना, जे काही आपले हरिश्चंद्रगडवरची जी पिंड आहे ते बारा महिनेही पाण्यात असते, म्हणजे पाणी त्याचं कधी कमी होत नाही. त्या संकल्पनेवर आम्ही पण त्याचा पाण्याचा एक प्रयत्न केला आहे टँक बनवायचा, की लोकांनाही कळलं पाहिजे त्यामध्ये आपण कसं तिथं जाऊ शकतो, नाहीतर पाणी तिथं आटतं आटतं आहे का नाही आटत, या माहिती आम्ही देण्यासाठी प्रयत्न केला आहे.
ओके सर, धन्यवाद.